नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. येत्या 9 नोव्हेंबरला होणार आहे श्रीनाथ केसरीचं फॉर्च्युनरचं मैदान, महाराष्ट्रामधील सर्वात टॉपचं मैदान, A1 मैदान मित्रांनो होणार येत्या 9 तारखेला. आणि हा मैदान एक बैल एक आदात आणि एक दुसा एक बैल असा असणार आहे आणि दोघांची फायनल एकत्र घेण्यात येणार. हा मैदान ओपनचा नसणार. तर मित्रांनो, काही प्रमुख पैरे तुम्हाला या व्हिडिओद्वारे समजतीलच, तर व्हिडिओ संपूर्ण पहा. प्रथमतः महाराष्ट्रातील सर्वात वेगवान नंदी घोटकरांचा छोटा सर्जा, सातेवाडीचं मैदान झालं होतं महाराष्ट्र केसरीचं. त्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झालेला तुम्ही बघितलं असेलच. कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि घोटचा सर्जा यांचा पायरा आपल्याला बघायला मिळाला. सुरेखरित्या गाडी पळाली, एक नंबरचं पारितोषिक मिळवलं होतं. सुट्टा सेमीपास झालेला, सुट्टा निकाल घेतलेला. आपल्याला हाच पायरा 9 तारखेला बघायला मिळाला असता, परंतु हे मैदान ओपनचं नसून एक आदात किंवा एक दुसरा टाकायला लागणार. त्याप्रमाणे आपल्याला घोटचा सर्जा आणि एक दुसरा किंवा आदात नंदी बघायला मिळणार. आणि 100% माझ्या अंदाजाने बबलू चाचाचा raja आणि घोटचा सर्जा हा पायरा आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण तुम्हाला माहीतच असेल घोटचा सर्जासुद्धा फॉर्ममध्ये आहे आणि बबलू चाचाचा राजासुद्धा दुसरा नंदी असून टॉपमध्ये स्पीड लागतो. आणि तुम्हाला माहीतच असेल या नंदीने सुद्धा मोठे मोठे मैदानं गाजवून ठेवलेत. आणि 9 तारखेला आपल्याला ही जोडी 100% सज्ज झाली आहे. 9 तारखेचं मैदान गाजवण्यासाठी तुमचं मत काय? घोटकरांचा छोटा सर्जा आणि बबलू चाचाचा raja एक नंबरचे मानकरी होणार का फॉर्च्युनरच्या मैदानात? नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुमच्या अंदाजाने या गाडीला कसा स्पीड लागणार ते सुद्धा सांगा. आणि मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपचेच नंदी आपल्याला बघायला मिळणार. 9 तारखेसाठी दुसऱ्या टॉपचा पायरा म्हणजेच उर्मिलाताई यांचा raja, कंदूरकरांचा raja आणि अर्जुन घरचा साज. मित्रांनो, ही जोडी आपल्याला 100% पलताना दिसणार. कारण तुम्हाला माहीतच असेल पेडगाव फाटीमध्ये 2 दिवसापूर्वी मैदान झालं होतं. त्या मैदानामध्ये एक नंबरचं पारितोषिक मिळवलं होतं अर्जुनने. अर्जुनसुद्धा टॉपचा फॉर्म लागला आहे, एक नंबर पलतोय. सर्जा पायरा होता त्याचा, सुट्टा निकाल घेतलेला फायनलसुद्धा. आणि आता आपल्याला 9 तारखेला घरचा साज पलताना दिसणार. एक साईडला असणार कंदूरचा raja आणि दुसऱ्या साईडला असणार अर्जुन. तुमचं मत काय, ही जोडी कशी पालणार नक्की कमेंट्स करून सांगा. पायऱ्यांसाठी खूप गडबड होणार आहे मित्रांनो, कारण हे मैदान ओपनचं नसून एक आदात एक दुसा हे बैल टाकायला लागणार. आणि उर्मिलाताई यांच्याकडे दोन्ही नंदी घरचेच आहेत, त्यामुळे हा पायरा आपल्याला 100% पलताना दिसणार. ओरिजिनल हिंद केसरी चिमण्या, चिमण्याचं सुद्धा नियोजन झालंय, टॉपचं नियोजन झालंय, कारण मैदान फॉर्च्युनरचं आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल जोगेवाडी येथे मैदान झालं होतं. वादल चिमण्या एके हाती मित्रांनो एक नंबरचं पारितोषिक मिळवलं होतं. सुट्टा सेमी पास केला होता, सुट्टा गट काढला होता आणि सुट्टा फायनल मारला होता. आणि खूप जण बोलत होते यूट्यूबवरती की चिमण्या आणि वादल हीच जोडी पालणार आहे. तर मित्रांनो, वादल हा चौसा नंदी आहे, दुसरा नंदी नाही. तर मित्रांनो, खूप जण विचारतात मला की चिमण्या कोणत्या नंदीबरोबर पालताना दिसणार. तर मित्रांनो, चिमण्या आणि छत्रपती संभाजीनगरचा raja Raja दुसरा नंदी आहे मित्रांनो आणि चिमण्या चौसा किंवा सादाती नंदी असेल. हा जोड आपल्याला 100% मैदानात पलताना दिसणार, कारण तुम्हाला माहीतच असेल सध्या फॉर्ममध्ये आहे दुसरा नंदी म्हणजे raja. Raja आणि चिमण्या यांचा पायरा 100% आपल्याला बघायला मिळणार. वादल हा चौसा नंदी आहे मित्रांनो, दुसरा नंदी नाही आहे, त्यापायी हा पायरा आपल्याला बघायला मिळणार नाही. तर आपल्याला raja आणि चिमण्या हा पायरा बघायला मिळणार. तुमचं मत काय, ही जोडी गुलाल मिळवणार का? नक्की कमेंट्स करून सांगा. आणि पुढील टॉपचा पायरा म्हणजेच कारुंडे एक्सप्रेस चिक्या. तुम्हाला माहीतच असेल व्हाईट गोल्ड चिक्या सर्वाधिक नंबर मारलेत मित्रांनो यावर्षी त्याने. आणि चिक्याचं नियोजनसुद्धा टॉपचंच झालं आहे. तुम्हाला माहीतच असेल सातेवाडीचं मैदान झालं होतं, त्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झाला होता चिक्या. जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेतो चिक्या आणि महाराष्ट्र केसरीचा मानकरी झाला होता. 2025चं मैदान सातेवाडीचं एक नंबर मिळवला होता. आणि खूप जण मला विचारतात की 9 तारखेला चिक्याचा पायरा कोणता असणार, तर मित्रांनो पुष्पराज आणि चिक्या यांचा पायरा आपल्याला बघायला मिळणार, कारण चिक्या हा पब्लिकने सुद्धा पलतो आणि पुष्पराज सध्याची टॉपची खरेदी आहे, जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेतोय. पुष्पराज हा आदात नंदी आहे मित्रांनो, परंतु ओपनच्या मैदानात सुद्धा सर्वांना वेड लावून ठेवतो आपल्या वेगाने. तुम्ही बघितलं असेलच मागच्या मैदानामध्ये सुरेखरित्या पळाला होता, खूप स्पीड लागलं होतं पुष्पराजला. आणि आपल्याला 9 तारखेला फॉर्च्युनरच्या मैदानात पुष्पराज आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या हा पायरा 100% पलताना दिसणार आहे. कारण पहिली गोष्ट म्हणजे अशी की चिक्या पब्लिकने सुद्धा पलतो आणि पुष्पराजला आतून वेग खूप आहे. पब्लिकसुद्धा पलेल मित्रांनो तो, परंतु वेग आतून खूप म्हणजे खूप आहे. जोगवडीच्या मैदानात एक नंबरचा मानकरी वादल आणि चिमण्या झाला होता, त्याच्यामधला वादल त्याचा पायरा कोण असणार असं पण मला खूप जण विचारत होते. तर मित्रांनो वादल आणि वादलचा पायरा असणार आहे हरण्या, भोपरचा हरण्या आणि वादल हा पायरा अंदाजे पायरा आहे, परंतु भोपरचा हरण्या हा दुसरा नंदी आहे आणि वादल हा चौथा नंदी आहे. हा पायरा आपल्याला खूप प्रमाणात झुलताना दिसण्याची शक्यता आहे, कारण पायरा टॉपचा आहे मित्रांनो. आदत वयामध्ये सुद्धा या दोन्ही नंदीने धुमाकूळ घालून ठेवला होता आणि आता सुद्धा धुमाकूलच घालतात. फॉर्च्युनरच्या मैदानात आपल्याला हा पायरा होण्याची दाट शक्यता आहे. आणि भुंगाडॉन याचा पायरा कोण असणार असं पण खूप जण विचारत होते. तर मित्रांनो विठ्ठलाना बोधकर यांनी खूप अशा टॉपच्या खरेद्या केल्यात. तुम्हाला माहीतच असेल व्हाईट गोल्ड चिक्या नवीन खरेदी झाली होती, सुंदररित्या पलतोय तो वासरूसुद्धा. दुसरा भुंगा पण आहे मित्रांनो एक, आणि नवीन एक खरेदी झाली आहे तो एक आहे. त्या तीन नंदींपैकी एक नंदी आपल्याला भुंगाडॉन बरोबर पलताना दिसणार. माझ्या अंदाजाने चिक्या आणि भुंगा हा पायरा बघायला मिळणार आहे आपल्याला. तुमचं मत काय, भुंगा आणि चिक्या एक नंबरचे मानकरी होणार का? नक्की कमेंट्स करून सांगा. परंतु नानांनी सर्व टॉपचं नियोजन केलं आहे, कारण फॉर्च्युनरच्या मैदानात एक आदात आणि एक बैल नंदीनाच जास्त महत्त्व आहे. ओपनच्या मैदानात दोन्ही नंदी टॉपचे लागतात, परंतु मित्रांनो आदातच्या मैदानात आणि दुसऱ्याच्या मैदानात दुसरा नंदी टॉपचा लागतो मित्रांनो. आणि विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा डॉन याचा पायरा कोण असणार, तर माझ्या मते कालचं मैदान झालं होतं, त्या मैदानामध्ये छोटा भुंगा, आदात किंग भुंगा आणि तेजा यांचा पायरा आपल्याला बघायला मिळाला. सुट्टा गटपात झालेला, गाडीला स्पीड टॉपचं होतं. मित्रांनो, मी तेव्हाच सांगितलं होतं ही फॉर्च्युनरची तयारी आहे. आदात नंदी किती पलतोय तेजाबरोबर ते बघण्याची तयारी आहे आणि गाडीला स्पीड टॉपचाच लागलेला. अजून एकदा आपल्याला ही जोडी पालताना दिसणार आणि 9 तारखेला सुद्धा हीच जोडी आपल्याला पालताना दिसणार. आणि आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी बक्याडॉन, बक्याडॉनचा पायरा कोण असणार? खूप जण विचारत होते बक्याडॉनचा पायरा कोणता असणार. तर मित्रांनो, माझ्या अंदाजाने सर्जा, अर्जुन बरोबर ज्याने 1 नंबर मिळवलं होतं आदातच्या मैदानात, तोच सर्जा आणि बाक्याडॉन यांचा पायरा होण्याची खूप अशी दाट शक्यता आहे मित्रांनो. कारण 4-5 दिवसापूर्वी मैदान झालं होतं आणि वासरूला टॉपचा स्पीड आहे, खूप वेगवान नंदी आहे मित्रांनो सर्जा, यांचा पायरा होऊ शकतो. आणि आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह mathur, mathur 100% मैदानात दाखल होणार आहे 9 तारखेला. आणि mathurचा पायरा कोण असणार? तर माझ्या अंदाजाने mathur आणि raja, Chhatrapati संभाजीनगरचा raja हा पायरा होऊ शकतो. परंतु काही कारणास्तव हा पायरा कॅन्सल झाला तर आपल्याला रायबा आणि mathur यांचा पायरा बघायला मिळू शकतो. कारण तुम्हाला माहीतच असेल ही जोडी अगोदरसुद्धा पळाली गेली आहे, तेव्हासुद्धा धुमाकूळ घातला होता. आणि 2 दिवसापूर्वी मैदान झालं होतं, रायबाने 1 नंबरचं पारितोषिक मिळवलं होतं. रायबा खूप फॉर्ममध्ये आहे आणि रायबा हा दुसरा नंदी आहे आणि mathur आणि रायबा यांचा पायरा अगोदरसुद्धा झाला आहे आणि आतासुद्धा होऊ शकतो. तुमचं मत काय?